नगरपालिकेच्या या रणधुमाळीच्या निवडणुकीमध्ये भाजपने भरपूर असं बहुमत मिळवत मोठा विजय प्राप्त केलेला आहे.
सांगा ना काय चाललंय सांगा.
त्यामुळे आज या आळेफाटाच्या मुख्य चौकामध्ये हा भाजपचा विजय जल्लोषाचा सुरू आहे. सर्वत्र भाजपने भरपूर प्रमाणात ज्या नगरपालिका आहेत त्या त्याच्यावरती भगवा त्यांचा भाजपचा झेंडा फडकवलाय. परंतु आज तुम्ही सर्व जमलात, तुम्हाला माझं एकच विचारणं असेल की आता आगामी काळामध्ये पंचायत समिती आणि झेडपीच्या ज्या निवडणुका येतात त्याचं चित्र नक्की कसं असणार आहे?
नक्कीच महानगरपालिकांमध्ये आणि अ, महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच म्हटलं तर दिल्ली ते गल्ली आता आपण जे म्हटलं जात आहे सगळीकडे बीजेपी दिसून येते. आणि खरोखर फडणवीस साहेबांनी जे काही अ, आपल्या महाराष्ट्रभर पेरलेलं आहे, अगदी सगळीकडेच बीजेपीचे भरपूर असे सीट्स आलेले आहेत. आणि फडणवीस साहेबांचे खूप खूप मनापासून अभिनंदन की आज कमळ पूर्ण घराघरामध्ये जात आहे आणि ज्या काही सुविधा आहेत त्या पूर्ण घराघरापर्यंत आणि सामान्य नागरिकाला मिळत आहे. ह्या ज्या अ, निवडणुकांमध्ये यश मिळाले त्यांचं सर्वप्रथम आमच्या पूर्ण गटातर्फे मी सगळ्यांचे अभिनंदन करते. आणि पुढच्या ज्या निवडणुका येत आहेत जिल्हा परिषदच्या त्याच्यामध्ये नक्कीच बीजेपीचा आमचा जो पक्ष असेल, आमच्या अ, ज्या जी लोक आहेत त्यातनं नक्कीच आम्ही चांगले कॅन्डिडेट देऊन आज बीजेपी आमच्या पूर्ण तालुक्यामध्ये नक्कीच स्वबळावरती चांगल्या पद्धतीने लढेल ही मी ग्वाही देते.
फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पक्षाचा.
साहेब बोला.
जुन्नर तालुक्यामध्ये झेडपी आणि पंचायत समिती दोन्हींच्या निवडणुका आलेल्या आहेत. आता भारतीय जनता पक्ष याकडे कसा बघतोय?
नाही, भारतीय जनता पक्ष ज्याप्रमाणे महानगर पालिकेमध्ये भारतीय जनता पक्षानं महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या, त्याच पद्धतीनं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढू. जिथं शक्य असेल तिथे महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढू, जिथे युती होणार नाही त्या पद्धतीनं स्वबळावर सुद्धा आमची लढवण्याची तयारी आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये देखील भरघोस यश मिळेल. त्यासाठी आम्ही कष्ट करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते तयार आहोत.
या जी जुन्नर तालुक्यावरती जी आता झेडपी असेल, पंचायत समिती असेल, यावरती काही अं, उमेदवार देण्याचं असं काही निश्चित झालेलं आहे का यात काही?
हा, उमेदवार देण्याचं निश्चित झालेलं आहे, परंतु जिथे विजयी होणारे उमेदवार आहेत अशा पद्धतीनं त्यांचा हे करून आम्ही तिथे महायुतीच्या माध्यमातून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवार देणार आहोत.
या संदर्भात
म्हणजे जुन्नर तालुक्यातही स्वबळावर लढवणार की महायुतीमध्ये लढवणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. नक्की काय?
ते आता वरिष्ठांच्या मार्ग वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली होईल, ते वरिष्ठ जसं आदेश देतील त्या पद्धतीने
जसं जसा पक्ष आदेश देतील
सर एक
पक्ष
त्याप्रमाणे ते.
मिनिट सर एक मिनिट.
आदेशाप्रमाणे.
या संदर्भात आता आपल्या जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सन्माननीय श्री घोलप साहेब यांचा आत्ताच फोन आला होता. जे कार्यकर्ते या ठिकाणी इच्छुक असतील त्यांच्या सर्वांच्या मीटिंग्स, इंटरव्ह्यू उद्या पुणे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आयोजित करले करण्यात आलेले आहेत. या संदर्भात जे जे इच्छुक असतील त्यांना सर्वांना उद्या एक वाजेपर्यंत त्या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगलं असं वातावरण आहे.
आम्ही कोर्टातले मित्र आहे.
याच्यामध्ये जिंकण्याची सर्वांना आशा भरपूर वाढलेली आहे, कारण सर्व भाजपमय वातावरण घराघरात झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी आपण घराघरापर्यंत पोहोचवतो. एक लाडकी बहीण, शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांची वीज माफी, या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत आहेत आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला असा उत्स्फूर्त असा उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
दोन दिवसापासून अ, जुन्नरचे आमदार यांच्या निवासस्थानी अनेक खलबतं होत आहेत. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा काही विषय आहे, इथं भारतीय जनता पार्टीचे काही अ, तुमचे जे पदाधिकारी आहेत ते पण त्या ठिकाणी दिसले आहेत. मग तुम्हाला याच्याविषयी काही माहिती देण्यात आली आहे की नाही?
प्रथमतः महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने अ, फार मोठी मुसंडी मारून एक विजय जल्लोष साजरा केलेला आहे आणि संपूर्ण जनतेला एक अ, विश्वास दिलेला आहे आणि त्यामुळं आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अ, महानगरपालिका आज भारतीय जनता पक्षाच्या हाती आलेल्या आहेत. जो लोकांना दिलेला विश्वास तो सार्थ करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब असतील अ, यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्र राज्यात होतोय. आता चालू असलेल्या ह्या जिल्हा परिषदच्या या निवडणुका, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या संदर्भात जे काही वरिष्ठ लेवलची खलबतं चालू आता हे सगळीकडे असतातच चालू असतात. राजकारण हे युती आणि वर युतीचं सरकार असल्यामुळं खाली ते थोडीशी खलबतं होऊन त्या पद्धतीने थोडे विचार विनिमय होणार आहेत आणि त्या विचार विनिमयासाठी जरी काही आमचे नेते गेले तर त्यात वावगं असं काही नाही. या तर गोष्टी जायलाच पाहिजे आणि जर आपल्याला विजयाच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा असेल तर आपल्याला नेत्यांनी एकमेकाशी चर्चा करून योग्य ती सीटं देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असं माझं मत.
ते जाणार होत ना.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो,
बर का, हा जो हा जो आता झालेला हा विजय आहे, हा तर भारतीय जनता पार्टीचा आहेच, परंतु हा सर्वसामान्य अ, साधारण जनतेचा विजय आहे आणि त्याचबरोबर हा छत्रपती शिवाजी मावळ्यांचा पण विजय आहे. त्याच्यामुळं आज आज झालेल्या पूर्ण या अ, विजया विजयामध्ये आमचा सर्व आळेफाटा, जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टी असेल, माऊली शेठ शिंदे असतील, ब- भागवत साहेब असतील, संतोष शेठ असतील, आज सर्वच जण आम्ही सहभागी आहोत आणि याचा आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे. जय श्रीराम! भारतीय संविधानाचा.
जय शिवाजी, जय भवानी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.